मंडळी, कल्याण पूर्वमधील हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्यांचे कट्टर समर्थक Rahul Patil यांच्यावर गोळीबार केला, हे तुम्हाला माहिती आहे. त्या हल्ल्यात महेश गायकवाड यांना पाच तर Rahul Patil यांना दोन गोळ्या लागल्या होत्या. त्या घटनेच्या निषेधार्थ कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज म्हणजे रविवारी त्यांच्या वाढदिवसानिमित्त होणारे सर्व कार्यक्रम रद्द केलेत. श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य क्रीडा स्पर्धा, डोंबिवलीत सावित्रीबाई फुले नाट्यगृह इथं श्रीकांत शिंदे यांची मुलाखत असे काही कार्यक्रम आयोजित केले होते. पण आता श्रीकांत शिंदेंनी ते कार्यक्रम ठेवू नका असं सांगितले. आता काल ज्यांनी हल्ला केला ते आमदार गणपत गायकवाड आणि ज्यांच्यावर हल्ला झाला ते महेश गायकवाड कोण आहेत, त्यांची नेमकी दुश्मनी काय होती, नेमकी घटना कशी घडली हे सगळं आपण काल जाणून घेतलंय. पण महेश गायकवाड यांच्यासोबत असणाऱ्या Rahul Patil यांच्यावर का गोळ्या झाडण्यात आल्या? Rahul Patil नेमकं कोण आहेत, त्यांचा या प्रकरणाशी काय संबंध आहे आणि सध्या त्यांची अवस्था कशी आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. सुरुवातीला Rahul Patil नेमके कोण आहेत ते आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, कल्याणमध्ये आडिवली ढोकली नावाचे एक गाव आहे. त्याच गावात Rahul Patil यांचं संपूर्ण कुटुंब राहतं. त्यांच्या कुटुंबाचं खास वैशिष्ट्य म्हणजे कुटुंबातील सदस्यांचं शर्यत क्षेत्रावर असलेलं प्रेम. देशी गायी आणि पळणारी बैल यांच्यावर त्यांच्या कुटुंबियांचा लय जीव आहे. तसं आता Rahul Patil हे नाव bailgada शर्यत शौकीनांना नवं राहिलेलं नाहीये. आज त्यांच्या दावणीच्या Mathur बैलाचे लाखो चाहते bailgada क्षेत्रात आहेत. मथुरची एक झलक पाहण्यासाठी लोक हातातली कामं सोडून बैलगाड्याच्या मैदानाला हजर राहतात. मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, रायगड, पालघर ह्या सगळ्या ठिकाणी बिनजोड किंग असा किताब मिळवल्यानंतर Rahul Patil आणि त्यांचा Mathur महाराष्ट्रात नावारूपाला आला. मथुरनं Rahul Patil यांना शर्यत शौकीनांच्या घराघरात पोहोचवलं. पुढे जेव्हा मथुरनं घाटाखाली एंट्री करून ओपनची मैदानं पण गाजवायला सुरुवात केली तेव्हापासून Mathur आणि Rahul Patil हे तमाम शर्यत शौकीनांच्या गळ्यातले ताईत झालेत. खरं तर अगदी लहान वयापासूनच Rahul Patil हे bailgada शर्यतीचे शौकीन होते. त्यांचे आजोबा, वडील आणि काका यांच्यापासून त्यांना शर्यतीचा नाद लागला. त्यांच्या कुटुंबाला कल्याण डोंबिवलीमध्ये नावारूपाला आणण्यात त्यांच्या काकांचा मोठा वाटा आहे, कारण त्यांनी बिनजोड शर्यतीत मोठं नाव कमावलं होतं. दोन हजार सात साली त्यांच्या काकांनी झुल्या आणि हरण्या नावाचे दोन बैल खरेदी केले होते. त्या बैलांनी बिनजोड शर्यतीत पाटील घराण्याला मोठा मान मिळवून दिला होता. पुढे मग कळत्या वयाचं झाल्यावर Rahul Patil यांनी पळणाऱ्या बैलांचा अभ्यास करायला सुरुवात केली. सातारा भागात ओळख वाढवली, कारण पळणाऱ्या बैलांबद्दल सगळ्यात जास्त माहिती असणारे धुरंधर त्यांना सातारा जिल्ह्यातच भेटतात याची त्यांना जाणीव होती. म्हणून तर त्यांच्या आधी पंढरी शेठ फडके आणि इतर मुंबईच्या शेठ लोकांनी साताऱ्यातले bailgada मालक चालक यांच्याशी दोस्ती करून ठेवली होती. पुढे नाशिक, पुणे, कर्जत, सातारा, सांगली, पनवेल, डोंबिवली या भागातल्या शर्यत शौकीनांशी संपर्क वाढवला आणि मग त्यांच्या पदरात पडला Mathur.
ज्यांना सबंध महाराष्ट्रात त्यांना नावलौकिक मिळवून दिला. बाकी बकासूर विरुद्ध Mathur या रायव्हलरीमुळे पण Rahul Patil यांची लोकप्रियता आणखी वाढली होती. असो, पण सर्वात पहिल्यांदा Rahul Patil हे नाव तेव्हा जास्त चर्चेत आलं जेव्हा त्यांचा आणि प्रसिद्ध bailgada मालक पंढरीशेठ फडके यांच्यातला वाद चव्हाट्यावर आला. त्याचं झालं असं, जेव्हा सर्वोच्च न्यायालयानं जानेवारी दोन हजार बावीस मध्ये bailgada शर्यतीला ऑफिशियल परवानगी दिली तेव्हा राज्यात bailgada शर्यतींचं आयोजन करण्याच्या संदर्भात एक बैठक बोलावण्यात आली होती. त्या बैठकीला पंढरी फडके आणि Rahul Patil या दोघांनाही आमंत्रण होतं. पण स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार Rahul Patil यांच्याकडे असणाऱ्या Mathur बैलानं पंढरीनाथ फडकेंच्या बैलांना त्या काळात सातत्यानं मात दिली होती. त्यामुळे पंढरीनाथ फडके आणि Rahul Patil यांच्यातून विस्तव जात नव्हता. दोघांच्या मनात तो राग धुमसत होता. त्यावेळी दोघांनी सोशल मीडियावर एकमेकांविरुद्ध वादग्रस्त प्रतिक्रिया सुद्धा दिल्या होत्या. दरम्यान बैठकीसाठी आलेले असताना अंबरनाथ जवळ फडके आणि Rahul Patil यांच्या गाड्या समोरासमोर आल्या आणि दोन्ही गटात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. पुढे पंढरी फडके यांच्या बाजूने Rahul Patil यांच्या ताफ्यावर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. सुदैवानं त्या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. पण त्यानंतर Rahul Patil हे नाव राज्यात चर्चेला आलं. त्यावेळी सर्वांना वाटत होतं की फक्त bailgada क्षेत्रातील कुरबुरींमुळे फडके आणि Rahul Patil यांच्यात गोळीबार झाला. पण जेव्हा त्या घटनेचा तपास झाला तेव्हा धक्कादायक बातमी समोर आली. ती अशी की कल्याण डोंबिवली महापालिकेत कुणाल पाटील हे अपक्ष नगरसेवक होते. त्यांनी पुढे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनात Rahul Patil यांनी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश घेतला होता. तसंच ज्या वॉर्डातून कुणाल पाटील निवडणूक लढवण्यास उत्सुक होते त्याच वॉर्डातून Rahul Patil हे देखील निवडणुकीच्या मैदानात उतरणार अशा चर्चा कल्याणमध्ये रंगल्या होत्या. दरम्यान कुणाल पाटील व पंढरीनाथ फडके यांची मैत्री होती आणि त्यातूनच मग हा सगळा गोळीबाराचा प्रकार घडल्याचा आरोप फडकेंवर केला गेला होता. पण कुणाल पाटील आणि फडकेंनी तो आरोप साफ नाकारला होता. हा, पण त्या गोळीबारासाठी पंढरीशेठ फडके यांना जेलची हवा मात्र खावी लागली होती. दरम्यान तेव्हापासून कुणाल पाटील आणि Rahul Patil यांच्यातल्या राजकीय वादाला सुरुवात झाली होती अशा चर्चा होत्या. तसं तर Rahul Patil हे फार आधीपासूनच आडिवली ढोकलीच्या राजकारणात ऍक्टिव्ह झाले होते. Rahul Patil हे महेश गायकवाड यांना त्यांचे राजकीय गुरु मानतात. महेश गायकवाड हे स्वतः खासदार श्रीकांत शिंदे यांचे राईट हँड आहेत. महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनात राहुल पाटलांनी समाजसेवा करायला सुरुवात केली होती. इतकंच काय, ते यापूर्वी आडिवली ढोकलीचे माजी उपसरपंच सुद्धा राहिलेले आहेत. पण त्यानंतर त्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिका खुणावं लागली होती, म्हणून ते स्थानिक राजकारणात सक्रिय झाले होते. तसंच ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे कार्यकर्ते मानले जातात. खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी सुद्धा Rahul Patil यांचं चांगलं रिलेशन आहे. आता मागच्या काही काळामध्ये कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या नावानं जे खासदार केसरी bailgada मैदान आयोजित करण्यात आलं होतं त्याची सगळी जबाबदारी Rahul Patil यांनी पार पाडली होती. प्रत्येकाच्या वाढदिवसाला जाणं, लग्नाला, हळदीला जाणं, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करणं यामुळं Rahul Patil कल्याण डोंबिवलीमध्ये कायम चर्चेत असतात, तरुणांना आकर्षित करतात. जसं खासदार श्रीकांत शिंदे महेश गायकवाड यांच्याशिवाय कल्याण पूर्वमध्ये कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करत नाहीत, अगदी सेम तसंच महेश गायकवाड सुद्धा Rahul Patil यांना डावलून आडिवली भागात कोणताही कार्यक्रम घेत नाहीत. Rahul Patil सावलीसारखे महेश गायकवाड यांच्या सोबत असतात.
आता सुद्धा गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यातला वाद जेव्हा पीक पॉईंटला आला तेव्हापासून Rahul patil mahesh gaikwad यांच्या सोबतच होते. राहुल पाटलांवर झालेला हा दुसरा गोळीबार आहे आणि त्यामुळं आता त्यांचे कुटुंबीय, समर्थक, चाहते काळजीत पडलेत. त्यांना हल्ल्यात दोन गोळ्या लागल्या होत्या, पण आता त्यांची तब्येत स्थिर असल्याचं कळतंय. आता आगामी काळात कल्याणमध्ये राहुल पाटील नेमकी काय राजकीय भूमिका घेणार, गोळीबारानंतर कल्याण डोंबिवलीचं राजकारण किती बदलणार आणि त्याचा नेमका कुणाला फटका बसणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.